जय हनुमान झरेवाडी संघाकडून जय हनुमान वेळवंड संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये 7चा फुल डिफेन्स. काल ज्या डिफेंडरने कमाल दाखवलेली आहे जर्सी क्रमांक 11, त्याच्यापासून सावध राहावं लागेल. आणि त्यात गोलंदाजी किती गुण, एकूण 2 गुणांची कमाई पहिल्याच रेड मध्ये प्रज्वल याच्यासाठी 2 गुण जय हनुमान झरेवाडीच्या खात्यामध्ये. जर्सी क्रमांक 2 या खेळाडूने सुद्धा काल जबरदस्त खेळ दाखवलाय. इथे सुद्धा बाबू याच्यावरती हा मोठा टच आहे आणि वेळवंड संघाच्या खात्यामध्ये सुद्धा आता पहिला पॉइंट जातोय. दोन्ही संघाने आपापलं खातं खोललेलं आहे. स्कोर बोर्ड 2-1. प्रज्वल याच्या माध्यमातून इथे पुन्हा एकदा मल्टी रेड पॉइंट पाहायला मिळते. 2 गुणांची कमाई सलग 2 रेड मध्ये दोन्हीही रेड आपण पाहिल्यात मल्टी रेड पॉइंट. सुरुवातीलाच आक्रमकता दाखवणं ही एक खासियत आहे. इथे मात्र सिद्धेश याच्यावरती टोटच आणि रेग्युलर कॉर्नर मैदानाच्या बाहेर जातोय. इथे 5चा डिफेन्स, आता मात्र बोनस अवेलेबल नाहीये, खोलवर जावं लागेल पॉइंट साठी. एकूण 4 गुणांची कमाई झाली. चारही गुण प्रज्वल याच्या माध्यमातून संघाला मिळालेले आहेत. 2 रेड मध्ये 2-2 असे एकूण 4 पॉइंट आहेत प्रज्वल याच्या खात्यावरती. जर्सी क्रमांक 12, हे 6चा डिफेन्स, इकडे मात्र बोनस अवेलेबल आहे. प्रज्वल याच्यावरती हा टोटलचा अटेम्प्ट होता. प्रज्वल याला रीडिंग मध्ये बाद करण्यासाठी जर्सी क्रमांक 2 प्रज्वल याने मात्र वारंवार जर्सीमध्ये चेंजेस केलेले आपल्याला पाहायला मिळाले. पहिल्या सामन्यामध्ये जर्सी क्रमांक 2 मध्ये खेळला होता, दुसऱ्या सामन्यामध्ये जर्सी क्रमांक 1, त्यानंतर मात्र जर्सी क्रमांक 2 मध्ये इथे खेळताना मैदानाच्या बाहेर जावं लागेल. डॅश केला गेला प्रज्वल याला. इथे 5चा डिफेन्स आहे जय हनुमान वेळवंड संघाकडून. इथून निश्चितच थोडासा दबाव टाकण्याचा प्रयत्न केला जाईल जय हनुमान झरेवाडी संघावरती. एक मुख्य कॉर्नर आणि महत्वाचा रेडर, दोन अतिशय महत्वाचे खेळाडू इथे जय हनुमान झरेवाडी संघाच्या मैदानाच्या बाहेर आहेत. रिलाईव्ह करण्यासाठी टच पॉइंट आणावा लागेल.
नाही, नाही झालं.
प्रसाद याच्या माध्यमातून इथे बोनस मात्र मान्य केला जातोय, बोनस दिला जातोय जय हनुमान झरेवाडी संघाच्या खात्यामध्ये. बोनसमुळे पॉइंट तर निश्चित मिळेल, परंतु एखाद्या खेळाडूला रिलाईव्ह करता येणार नाही.
थर्ड कशी नाही रे, सेकंड आहे रे.
Official time out.
हो, प्लेअर कसा सांगू शकतो सर? प्लेअर कसा सांगू शकतो? हे आहेत ना.
आणि तिसरी चढाई आहे जर्सी क्रमांक 2च्या माध्यमातून इथे थर्ड रेड वरती. इथे बोनस अवेलेबल नाही आहे, पॉइंट घेण्यासाठी खोलवर जावं लागेल, पॉइंट घेणं खूप गरजेचं आहे आणि इथे पॉइंट बहाल केला गेला. चेन पूर्ण येऊ शकली नाही, सिंगल पॉइंट जातोय जय हनुमान वेळवंड संघाच्या खात्यामध्ये. इथे जर्सी क्रमांक 8 रेग्युलर रेडर मैदानाच्या बाहेर आहे, त्यामुळे सपोर्ट रेडरला इथे रेडिंग मध्ये कामगिरी पाहायला लागते. इथे प्रसादला सुद्धा गारद केलं जात आहे, जबरदस्त अँकल आणि तितका चांगला सपोर्ट देखील. बोनस दिला जातोय. ऑफिशियल टाइम आउट आहे. जर्सी क्रमांक 14 इथे 3चा डिफेन्स आहे, सुपर टॅकलची संधी आहे. जर टॅकल केला गेला तर 2 गुणांची कमाई करता येईल. रेडरला खूप खोलवर जावं लागेल. जबरदस्त लायन जंप पाहायला मिळाली. रेडिंग मध्ये जबरदस्त आता कामगिरी होताना दिसते वेळवंड संघाकडून. बाबूला सुद्धा इथे मैदानाच्या बाहेरचा रस्ता दाखवला जातोय, वेळ घेतला जातोय कारण बाद झालेला खेळाडू मैदानाच्या बाहेर पोहोचलाय. एक सिंगल पॉइंट जय हनुमान वेळवंड संघाच्या खात्यामध्ये. इथे जर्सी क्रमांक 4 रेग्युलर रेडर मैदानाच्या बाहेर आहे, त्यामुळे सपोर्ट रेडर्सना आता रेडिंग मध्ये कामगिरी पाहावी लागते. जे रेग्युलर डिफेंडर आहेत त्यांना रेडिंग मध्ये कामगिरी करावी लागते. इथे निदान रेषेवरती हा चाललेला खेळ, आपल्या खेळाडूंना जर रिलाईव्ह करायचं असेल तर टच पॉइंट आणावे लागतील. इथे आता मात्र 2चा डिफेन्स, 2च्या डिफेन्स मध्ये काल या खेळाडूने चांगली कामगिरी केली. संकेत काल खूपच दोन्ही आघाड्यांमध्ये चांगली कामगिरी, अष्टपैलू कामगिरीच्या जोरावरती संघाला तो सेमीफायनल मध्ये घेऊन आलाय. आणि इथे मात्र एका खेळाडूला निश्चितच इथे बाद केलाय. एक मात्र खेळाडू शिल्लक. इथे ऑल आउटची नामुष्की ओढवलेली आहे जय हनुमान झरेवाडी संघावरती आणि इथे देखील बाद होतोय. पहिला ऑल आउट येतोय जय हनुमान झरेवाडी संघावरती. 1 + 2 3 पॉइंट जात आहेत वेळवंड संघाच्या खात्यामध्ये. पॉइंट टेबल आपण पाहूया. जय हनुमान वेळवंड संघाच्या खात्यामध्ये आहे आणि 4 गुणांनी इथे आघाडीवर वेळवंड संघ. जर्सी क्रमांक 8 संकेत, अष्टपैलू असा खेळाडू डिफेन्स मध्ये असेल किंवा रेडिंग मध्ये असेल, दोन्ही डिपार्टमेंट मध्ये आपल्या संघासाठी भरीव अशी कामगिरी करताना संकेत. ऑल आउट नंतर ऑल इन.
शाबास
प्रज्वल डिफेन्स पासून खूपच दूर आहे, परंतु संकेत याच्या माध्यमातून वारंवार प्रज्वल याच्यावरती अटेम्प्ट होताना दिसत आहे.
शाबास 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 बेटा.
तिथे बोनसचा अटेम्प्ट मान्य केला जातोय आणि बोनसमुळे निश्चितच लीड जी आहे ती कुठेतरी वाढताना दिसते.
ए तर जाऊ दे जाऊ दे,
प्रज्वल याला बाद करण्याचा निश्चितच प्रयत्न असेल.
बाहेर बाहेर बाहेर.
एक डिफेंडर 2 गुण, एक डिफेंडर एक लाईनला टच, मध्य रेषेला इथे टच होताना पाहायला मिळाला आणि त्यामुळे
संकेत बोनस बोनस टच पाय.
जर्सी क्रमांक 8 संकेत, चांगलं रेडिंग डिपार्टमेंट या खेळाडूने सांभाळलंय आतापर्यंत. क्षेत्ररक्षण हालत ठेवण्याचा प्रयत्न आहे. डाव्या कोपऱ्यामध्ये सिद्धेश याच्या समोर पुन्हा एकदा प्रज्वल, जर्सी क्रमांक 2. प्रत्येक सामन्यामध्ये वेगवेगळ्या जर्सीमध्ये खेळताना दिसतोय. इथे मात्र एक किक लगावली गेली. काल मात्र या खेळाडूने कमाल केली होती, परंतु इथे मात्र त्या पद्धतीची कमाल करता येत नाहीये. जर्सी क्रमांक 8 संकेत रेडिंग मध्ये चांगली कामगिरी करतोय. आतापर्यंत या खेळाडूला टॅकल करणं खूप अवघड झालंय जय हनुमान झरेवाडी संघाला, त्यामुळे वारंवार त्याच्यावरती अजून रेड होत आहेत आणि इथे डुबकी लगावली गेली आणि जबरदस्त डुबकी पाहायला मिळाली. 2 गुणांची कमाई. पुन्हा एकदा प्रज्वल, 6चा डिफेन्स, इथे बोनस अवेलेबल आहे.
ए जाऊ दे, बोनस जाऊ दे, पाठी घ्या, क्लोज घ्या. झाला झाला.
लाईन कट होते, बोनस मिळणार नाही. 5चा डिफेन्स, जर्सी क्रमांक 2. थोडासा गेम स्लो करण्याचा प्रयत्न केला जातोय, कारण 5च्या डिफेन्समध्ये पॉइंट घेणं ही तितकंसं सोपं नाहीये. 13-9 असा पॉइंट टेबल आहे. 4 गुणांची संघाकडे आघाडी आहे, त्यामुळे कुठेतरी थोडासा गेम स्लो करण्याचा प्रयत्न केला जातोय वेळवंड संघाकडून. कारण प्रज्वल याच्याकडून मात्र या गेममध्ये अतिशय तीव्रता आणण्याचा प्रयत्न केला जातोय. वारंवार त्याच्या माध्यमातून पॉइंट शिकावा. इथे मात्र बोनस मिळतोय. खूप कमी वेळामध्ये बोनस घेऊन तो आपल्या संघाकडे परत जातोय आणि बोनसमुळे निश्चितच आघाडी कमी करण्याचा प्रयत्न त्याच्या माध्यमातून होतोय. इथे सुद्धा पुन्हा एकदा 5चा डिफेन्स, वारंवार 5च्या डिफेन्समध्येच संघ खेळताना दिसतोय. समोरच्या बाजूला प्रज्वलच्या माध्यमातून बोनसच्या स्वरूपात पॉईंट आणले जात आहेत आणि अशा पद्धतीने लीड कमी करण्याचा प्रयत्न केला जातोय. जर्सी क्रमांक 14 पुन्हा एकदा संत पद्धतीची ही रेड.
ती घ्या ना, ती घ्या ना.
कोणताही आक्रमक पावित्र्य या रेडमध्ये दिसत नाहीये. इथे 6चा डिफेन्स, पुन्हा एकदा बोनस अवेलेबल आहे.
मध्ये मारल रे.
वेळवंड संघाकडून प्रज्वल याला आणि 2 टच पॉइंट आणि आपल्या खेळाडूंना रिलाईव्ह इथे केलं गेलंय. 2, 13 आणि 12. फक्त आता एका गुणाची आघाडी राहिली. थर्ड रेड आहे वेळवंड संघाकडे, फक्त एका गुणाची आघाडी. तिसरी चढाई, इथे पॉइंट घ्यावा लागेल. बोनस सुद्धा अवेलेबल आहे. खूप रक्षकावरती टोटलचा प्रयत्न. सिद्धेश शनगरे आतापर्यंत कामगिरी थोडीशी गरमागरमी कमी करायची आहे. अशा पद्धतीची डॅश टॅकल. इथे 3चा डिफेन्स आहे. 3च्या डिफेन्स मध्ये सुपर टॅकलची नामी संधी आहे. जर्सी क्रमांक 2 प्रज्वल.
साखली घ्या.
इथे आणखीन एक टच पॉइंट प्रज्वल याच्या खात्यामध्ये जातोय. फक्त 2 खेळाडू इथे शिल्लक राहिलेत. इथे टच पॉइंट आणावा लागेल. आपल्या साथी खेळाडूंना रिलाईव्ह करावं लागेल आणि रिलाईव्ह करण्यासाठी टच पॉइंट आणणं गरजेचं आहे. इथे बोनस सुद्धा अवेलेबल आहे. चौदा काढला गेलाय आणि मैदानाच्या बाहेरचा रस्ता दाखवला गेलाय रेडरला.
मग
हाफ टाइमच्या वेळेस इथे ती सुद्धा आलेली आहे जय हनुमान झरेवाडी संघाला, कारण एक मात्र खेळाडू शिल्लक राहिलेला आहे जो आता रेडिंग वरती असेल. इथे जर या खेळाडूला टॅकल केला गेला तर तिथे मात्र एक आणि अतिशय सोप्या सहज पद्धतीने हा टॅकल केला गेला. बोनस मात्र दिला जातोय वेळवंड संघाकडे, परंतु 3 गुणांची कमाई इथे जय हनुमान झरेवाडी संघासाठी. 18-14 असं गुणफलक होतंय. जर्सी क्रमांक 2 ऑल आउट नंतर पुन्हा ऑल इन जय हनुमान वेळवंड संघ.
बाहेर आहे बे तो, कशाला उगाच ट्राय उडव.
निश्चितच आता जय हनुमान वेळवंड संघाकडून शर्तीचे प्रयत्न केले जातील, कारण संघ पिछाडीवर पडलाय.
आता बोनस
पहिल्या हाफमध्ये सुरुवातीला जी काही आघाडी मिळवली होती ती कुठेतरी गमावलेली दिसते जय हनुमान वेळवंड संघाने आणि त्यासाठी आता प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागेल. ही जी छोटीशी आघाडी आहे ती तोडण्याचा प्रयत्न करावा लागेल. इथे बोनस पॉईंट मिळतोय जय हनुमान झरेवाडी संघाच्या खात्यामध्ये. संकेत जर्सी क्रमांक 8 या खेळाडूने चांगला खेळ केलाय जय हनुमान वेळवंड संघासाठी.
मार ना आई. शाबास शाबास बेटा, झाला बघ.
आणि इथे मात्र बोनस मान्य केला जातोय. बोनसच्या माध्यमातून निश्चितच एक गुण कमावलाय संकेत याने. जर्सी क्रमांक 2 प्रज्वल, एक मुख्य खेळाडू ज्याच्या आजूबाजूला जय हनुमान झरेवाडी संघ खेळत असतो. इथे कॉर्नर वरती एक चांगला अटेम्प्ट होता. वेळ घेतोय कारण संघाकडे छोटी का होईना लीड आहे.
संकेत मार.
इथे मात्र बोनस मिळालेला नाही. जर्सी क्रमांक 8 संकेत रेडिंग मध्ये पॉइंट आणावे लागतील कारण डिफेन्स मध्ये कुठेतरी पुन्हा एकदा डिफेन्स चालताना दिसत नाहीये. सुरुवातीला मात्र चांगला डिफेन्स काम करत होता जय हनुमान वेळवंड संघाचा. तिथून मात्र आता डिफेन्स मध्ये पॉइंट येताना दिसत नाहीत. रेडिंग मध्ये पॉइंट आणावे लागतील. प्रयत्न केला गेला परंतु संपूर्ण डिफेन्स इथे तुटून पडलाय. एक टॅकल पॉइंट, आणखीन थर्ड रेड, तिसरी चढाई आहे.
सर सर एवढं पण नाही हा.
आता काय आता हा सांगतो, थर्ड ग्रेड सांगितली ना. थर्ड ग्रेड आता दिलेला आहे ना.
हा, तू हे असं
हा मगाशी पण.
असंच खदलवतो आणि हरवता उगं नको त्याला.
जर्सी क्रमांक 2 प्रज्वल,
उडा, शाबास शाबास.
इथे बॅक होल्ड केला जातोय आणि प्रयत्नांची पराकाष्ठा कमी पडते प्रज्वल याची. जबरदस्त टॅकल म्हणावा लागेल इथे, कॉम्बिनेशन टॅकल. एका मोठ्या रेडरला इथे मैदानाच्या बाहेरचा रस्ता दाखवला जातोय.
संकेत बोनस मार.
टाइम आउट घेतला जातोय इथे
संकेत बोनसला.
वेळवंड संघाचा इथे टाइम आउट.
संकेत बोनस. आता कोण नाही तुला?
इथे जर्सी क्रमांक 8 संकेत याच्या माध्यमातून रेडिंग वरती इथे प्रज्वल करमडे मैदानाच्या बाहेर आहे.
मधीस 6 मध्ये. शाबास शाबास, झाला.
आणि आता मात्र जय हनुमान वेळवंड संघाकडून
काय
हो हो सर, हो मग 16 होते, 17 ते पॉईंट वाढलाय ना एक.
प्रसाद सपोर्ट रेडर प्रज्वल मैदानाच्या बाहेर असताना
आता काय झालं?
गडबड कशाला करताय?
पुन्हा एकदा संकेत, वारंवार संकेत याच्या माध्यमातून रेड होत आहेत, कारण रेड मध्ये संकेत एक मात्र असा रेडर आहे जो जय हनुमान वेळवंड संघाकडून यशस्वी ठरलेला आहे. इथे किती गुण? 2 गुण. जबरदस्त रेड म्हणावे लागेल.
नाही नाही रे, नाही.
अरे पाय पण उठायला पाहिजे ना सर, काय तसं नाही
अरे नाही रे. हो रे, ह्याला
पाय उठल्यानंतर हे बरोबर नाही हो.
बघा जरा, अगदीच करू नका.
प्रसाद याला आता मात्र टच पॉइंट आणावा लागेल, कारण संघ कुठेतरी पिछाडीवर पडलेला दिसतोय. आणि
मजबूत लाव रे.
प्रसाद देखील मैदानाच्या बाहेर जावं लागेल. जबरदस्त कॉम्बिनेशन टॅकल. आता मात्र फक्त 3 खेळाडू शिल्लक आहे जय हनुमान झरेवाडी संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये. इथे सुपर टॅकलची संधी आहे, परंतु संकेत याच्यासारखा रेडरला इथे टॅकल केला जातोय. सुपर टॅकल, 2 गुण. आणि रिलाय होऊन हवी मैदानामध्ये आलाय प्रज्वल, जर्सी क्रमांक 2. आता मात्र गरमागरमी चांगलीच वाढलेली दिसते मैदानावरती.
ए बाहेर आहे.
आणि आणखीन एक टच पॉइंट जय हनुमान झरेवाडीच्या खात्यामध्ये.
जाऊ ना, संकेत गेला जाऊ दे ना.
पहिला सेमी फायनल आहे आणि ज्या पद्धतीने सेमी फायनल होणं अपेक्षित आहे त्या पद्धतीचा सेमी फायनल इथे आपल्याला पाहायला मिळतोय. जर्सी क्रमांक 2 च्या माध्यमातून क्षेत्ररक्षण हलवण्याचा प्रयत्न केला जातोय. प्रज्वल मात्र डिफेन्स पासून खूपच लांब आहे. टाइम आउट घेतला जातोय जय हनुमान झरेवाडी संघाकडून. जय हनुमान झरेवाडी संघाकडे
डायरेक्ट मारलेला द्यायचा नसतो माहिती आहे का?
शेवटची 5 मिनिटं. 19-23, 4 गुणांची आघाडी जय हनुमान झरेवाडी संघाकडे. जर्सी क्रमांक 2, 5च्या डिफेन्स मध्ये प्रज्वल, आणखीन एक पॉइंट. एवढ्या मोठ्या रेडरला मध्यरेषेच्या इतक्या जवळ डॅश करणं सुद्धा तितकंसं सोपं नाहीये. टोटलचा प्रयत्न, 4चा डिफेन्स. मैदानावरती गरमागरमी आहे, प्रेक्षकांमध्ये सुद्धा चांगला उत्साह आहे.
सर बरोबर आहे.
थर्ड रेड, तिसरी चढाई आहे. इथे पॉइंट घ्यावा लागेल, अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. शेवटची 4 मिनिटं सामना संपण्यासाठी इथे पॉइंट घ्यावा लागेल, अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. थर्ड रेड आहे, बिना पॉइंट वापस येता येणार नाही. बाबू दोन्ही बाजूला एक एक पॉइंट,
संकेत सेफ राहा.
कारण एक डिफेंडर सुद्धा मैदानाच्या बाहेर जातोय. 25-20 स्कोर बोर्ड, 5 गुणांचा फरक, 5 गुणांचा फरक. 4 मिनिटांचा वेळ बाकी. प्रत्येक रेड मध्ये पॉइंट घ्यावा लागेल जय हनुमान वेळवंड संघाला जर ही लीड कापायची असेल तर. पहिल्यांदा एखाद्या संघाने ही कामगिरी केलेली आहे की आपल्यावर असलेली लीड खोडून काढत समोरच्या संघाला टाइम आउट घेतलेला आहे वेळवंड संघाने. त्याला संधी आहे कारण संकेत सारखा एक चांगला रेडर आहे ज्याच्या माध्यमातून चांगली पॉइंटची कमाई झाली.
संकेत 10 मिनिट 10 सेकंदात बोनस मार.
जर्सी क्रमांक 8 आणि संकेत जर्सी क्रमांक 8 रेडिंग वरती. शेवटची 3 मिनिटं इथे संकेत याला थोडीशी कमाल दाखवावी लागेल. या रेड मध्ये 1 किंवा 2 पॉइंटची कमाई करावी लागेल, परंतु सिद्धेश संजरे इथे अँकल होल्ड जबरदस्त पाहायला मिळतोय आणि त्याला सपोर्ट देखील मिळतोय.
जाऊ दे, जाऊ दे, चल झालं मस्त.
प्रसाद थर्ड रेड, तिसरी चढाई. इथे सुपर टॅकलची नामी संधी सुद्धा आहे. इथे जर सुपर टॅकल झाला तर वेळवंड संघाला 2 गुणांची कमाई करता येईल. पाहूया प्रसाद इथे यश मिळतंय का नाही. चवडा काढला गेला, डबल अँकल होल्ड आणि इथे 2 गुणांची कमाई होईल.
ए बाबू बोनस मार पटकन
सुपर टॅकल.
शुभम बोनस हा, लक्ष ठेव.
पटकन 2 10 सेकंद.
22-26, 4 गुणांचा फरक.
अरे मार ना पटकन. शबा झालं तर निघ.
इथे बोनस दिला जातोय, 3 गुणांचा डिफरन्स. 23-26 असा गुणफलक, 3 गुणांचा फरक. प्रज्वल कळंबडे जर्सी क्रमांक 2, 4च्या डिफेन्स मध्ये शेवटची 2 मिनिटं वेळवंड संघाला चतुराई चपळाई
3 मिनिटं राहिले.
ए घाबरलाय, ए घाबरलाय.
दाखवावी लागेल. अभि पाहूया कोणता डिसिजन घेतोय, कारण डिफेन्स मध्ये खोलवर जाणं महागात पडू शकतं.
शुभम लगेच मार.
3 गुणांचा फक्त फरक आहे. टाइम आउट घेतला जातोय जय हनुमान झरेवाडी संघाकडून.
सेकंद बोनस मार,
शेवटचे काही मिनिटं आणि काही सेकंदांचा खेळ इथं बाकी.
पटकन मार ना.
पाहूया
शबा झाला चल
चल चल चल, झालाय
3
निघ ना.
झालाय.
गुणांचा फरक.
ए झालाय शुभम.
इथे बोनस अटेम्प्ट करण्यात आहे. अँकल पकडला गेला, बोनस मात्र दिला जातोय. दोन्ही साईडला एक एक गुण, अजूनही 3च गुणांचा फरक आहे. परंतु प्रज्वल या रेड मध्ये जास्तीत जास्त सेकंद खर्ची घालण्याचा प्रयत्न करेल. इथे 3चा डिफेन्स आहे, जर त्याला टॅकल केला गेला तर 2 गुण समोरच्या संघाला मिळतील आणि ते खूप महागात पडू शकतं संघाला. त्यामुळे आपला वेळ घेतोय, मध्य रेषेवरती येऊन थांबतोय आणि जास्तीत जास्त सेकंद खर्ची करण्याचा प्रयत्न करतोय.
मग
शेवटचं 1 मिनिट.
27 आणि 24, 3 गुणांचा फरक. तिसऱ्या चढाईचा इथे तिसरी चढाई, थर्ड रेड. इथे जर टॅकल झाला तर 2 गुणांची कमाई होईल, कारण सुपर टॅकलची नावी संधी आहे. आणि प्रज्वल बाद, एका गुणाचा फक्त फरक उरलाय,
शुभम टाय मारतोय. शुभम टाय.
एका गुणाचा फक्त फरक उरलाय. पाहूया जय हनुमान वेळवंड संघ जर्सी क्रमांक 2 इथे प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागेल पॉइंटची कमाई करण्यासाठी. किती पॉइंट? 4 पॉइंट, 4 पॉइंट, 4 पॉइंट. सामना संपलेला आहे. अंतिम गुणफलक आपण पाहूया. 28-30. जय हनुमान झरेवाडी संघ 28 गुण आणि जय हनुमान वेळवंड संघ 30 गुण. तब्बल 2 गुणांनी या ठिकाणी विजय संपादन केला जातोय. मोक्याच्या ठिकाणी चौकार लगावला गेला. ज्या खेळाडूने ही 4 गुणांची रेड.